Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. यावर्षी maharashtra राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक ठिकाणी पिकांचं, घरांचं तसंच पायाभूत सुविधांचं नुकसान झाल्यामुळे शासनावर मदतीचा ताण वाढला. या पार्श्वभूमीवर सामाजिक बांधिलकीची जाण ठेवत श्री विठ्ठल मंदिर संस्थान दहिवली यांनी पुढाकार घेऊन राज्य सरकारच्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एक लाख एकावन्न हजार रुपये इतकी आर्थिक मदत दिलेली आहे. या मदतीचा धनादेश आज तहसीलदार karjat यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. यावेळी मंदिर संस्थानच्या ज्येष्ठ महिला सभासद स्वाती सालिये आणि खजिनदार गिरीश धर्माधिकारी हे उपस्थित होते. संस्थेच्या या उपक्रमाचं स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वागत केलं असून संकटाच्या काळात समाजासाठी हातभार लावणारी ही देणगी प्रेरणादायी ठरत असल्याचं मत व्यक्त होतंय. श्री विठ्ठल संस्थान दहिवली यांच्याकडून नेहमीच धार्मिक तसंच सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतला जातो. अतिवृष्टीग्रस्तांसाठी केलेली ही मदत संस्थेच्या समाजसेवेच्या परंपरेचा आणखी एक पायंडा ठरलाय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.